श्री स्वामीसमर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामीसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचे आहेत आपल्याला काहीसे उपाय, ते कुठले, काय आणि केव्हा करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या मुलांच्या हातून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी हा भगवान श्रीकृष्णांचा जन्मोत्सव आहे. यामध्ये गाईला काय खाऊ घालायचं आहे किंवा बाळकृष्णाच्या विविध लीला आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी त्यांच्या कथेच्या माध्यमातून ऐकत असतो. गाईला गोमाता म्हटलं आहे, ती लक्ष्मीचं प्रतीक आहे. पृथ्वीचे आणि धर्माचं प्रतीक ती मानली जाते. श्री श्रीकृष्ण <coughs> बालपणात गोपालक होते. त्यांनी गाईचं पालन केलं, त्यांच्यावर प्रेम केलं, त्यांना पूजलं. म्हणून कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या गाईला खाऊ घालणं म्हणजे श्रीकृष्णावरचा प्रेमभाव दर्शवत असतं. गाईला खाऊ घालणं म्हणजे सात्विक सेवा करणं आणि सकारात्मक ऊर्जा आपल्याला प्राप्त करायची आहे. यामुळे भक्ताला म्हणजेच आपल्याला पुण्य लाभतं. गाय ही शुद्धता, त्याग आणि पावित्र्याचं प्रतीक आहे. गाईला नैवेद्य म्हणजे निसर्गाशी एक प्रकारचं सामंजस्य प्रकट करणं आहे. गाईला खाऊ घालणे म्हणजे श्रीकृष्णाच्या गोपालक रूपाची आठवण करून घेणे. धर्म आणि पावित्र्याचं प्रतीक असलेले आपले श्रीकृष्ण यांना गाई खूप प्रिय होत्या. तर गाईला खाऊ घालण्या गाईला खाऊ घालायची आपल्याला ही एक वस्तू, तर सर्व दुःख अडचणी दूर होतील. सात पिढ्यांचं दारिद्र्यही नष्ट होणार आहे. कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या तुमची, ती पूर्ण होणार आहे. आणि अशी कोणती वस्तू तुम्हाला गाईला खाई खाऊ घालायची आहे त्या त्याबद्दल मी आता सांगणार आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी दिवसभरात आपल्याला हा उपाय करायचा आहे. गाईच्या सेवेला अधिक महत्त्व आहे. वर्षातून एकदा हा उपाय करण्यात येतो, कारण इंद्रदेवतेच्या कोपापासून गोवर्धन पर्वत उचलून श्रीकृष्णांनी गोप गोपी व गायींचं संरक्षण केलं होतं. तेव्हा इंद्र आणि कामधेनूंनी त्यांना गोविंद असं नाव दिलं होतं. गोवर्धन पर्वताच्या संरक्षणाबद्दल आणि कामधेनूचं पूजन करण्यात येतं. म आणि गोमाता ही पवित्र असून तिच्यात विविध देवतांचे तत्व वास करत असतात. आणि श्रीकृष्ण हे गोचरण करत होते तेव्हा त्यांना संपूर्ण ज्ञान प्राप्त झालं होतं आणि म्हणून या दिवशी गायीची पूजा आणि आराधना करणं खूप महत्त्वाचं आहे. ही गायीची सेवा आपल्याला आपल्या मुलांकडून करून घ्यायची आहे. आपल्या मुलांच्या हातून आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे, ती कुठली ते सांगते. या दिवशी गाईची पूजा केल्याने आपल्या घरातील स घरात सकारात्मक ऊर्जा येते. कुठल्याही आर्थिक अडचणी असतील, कष्ट मेहनतीला यश मिळत नसेल आणि घरात वादविवाद भांडणं होत असतील, असं म्हणतात ना, कष्टाला नशिबाची साथ मिळवण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात आणि पैशांच्या सर्व पैशांच्या आर्थिक समस्या या दूर होणार आहेत, प्रगती ही होणार आहे. इच्छा पूर्ण होण्यासाठी, मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर सर्वप्रथम आपल्याला सकाळी उठून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ, हळद आणि एक तुळशीपत्र टाकून स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवपूजेला बसायचं आहे. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ही ताम्हणात घेऊन त्याच्यावर अभिषेक हा पाण्याचा करायचा आहे. तुम्ही पंचामृताचाही करू शकता. त्यानंतर आपल्याला अभिषेक करत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र देखील म्हणू शकता किंवा पुरुष सूक्त, स्त्री सूक्त आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण करून अभिषेक करू शकता. आणि त्यावेळेला आपल्याला भगवान श्रीकृष्णांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे, पिवळी फुलं अर्पण करायची आहे, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर दिवसभरात आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर घरात आपण जे काही अन्न बनवणार आहोत, या दिवशी जन्माष्टमीच्या दिवशी उपवास असतो, पण जे काही आपण अन्न बनवणार आहोत तर ते अन्न आपल्याला एका ताटात घ्यायचं आहे, एक तांब्या पाणी घ्यायचं आहे आणि हळद कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत. किंवा जर कुठलंही अन्न जर तुम्ही बनवणार नसाल, तुम्हाला उपवास असेल तर तुम्ही एक चपाती घ्या, त्यावर खोबरं आणि गूळ हे ठेवा आणि त्याचं ताट तयार करा. आणि ज्या वेळेला आपल्याला गाई तुमच्या आजूबाजूला जिथे गाय असेल तिथे जायचं आहे. गाईला सर्वप्रथम गाईच्या पायावर पाणी अर्पण करायचं आहे. गाईला हळद कुंकू लावायचं आणि ताटात असलेलं एक चपाती, गूळ, खोबरं ते गाईला आपल्याला खाऊ घालायचं आहे. आणि गाईला आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा मारत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अन्न खाऊ घातल्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हाताचा स्पर्श गाईच्या खांद्यावरती करायचा आहे आणि मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. गोमातेला प्रार्थना करायची की गोमाते जी काही तुमची इच्छा असेल ती गोमातेला प्रार्थना करायची की ती पूर्ण होऊ देत. आणि गोमातेच्या पायाखालची माती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे, तिची पूजा करायची आहे. ती ती थोडीशी माती एका लाल कापडात ठेवा आणि ती तुमच्या देवघरात देखील तुम्ही ठेवू शकता. जेव्हा तुमचं घर हे याने काय होतं, जे जेव्हा तुम्ही ती माती घेऊन येता तेव्हा तुमचं घर हे पवित्र होतं आणि नकारात्मक ऊर्जा ही कमी होते, दार दरिद्री इडापिडा ही दूर होते, अखंड लक्ष्मी प्राप्त होते. म्हणून गाय जर नसेल तर तुम्ही गायवासराच्या मूर्तीवर देखील अभिषेक करून नैवेद्य अर्पण करू शकता. चपाती आणि गुळाचा खडा आणि खोबरं हे देखील तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. त्याचबरोबर हिरवा चारा देखील आपण खाऊ घालू शकतो. तुमच्या मुलांच्या हातून जर तुम्ही गाईला हा नैवेद्य दिला किंवा हा चारा खाऊ घातला तेव्हा तुमच्या मुलांची दिवसेंदिवस भरभरून प्रगती होते. आयुष्यातील अडचणी ह्या समस्या दूर होतात. गोसेवा केल्यानं देखील आपल्या सर्वांना संतानप्राप्ती देखील होत संतानप्राप्तीचं सुख प्राप्त होत असतं. त्यामुळे गोसेवा करा, बाळ श्री बाळकृष्णांच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करा. आणि ज्या वेळेला आपण जन्माष्टमीच्या दिवशी जे एक तुळशीपत्र अर्पण करतो त्यावेळेला श्री विष्णू सहस्रनाम हे तुम्हाला म्हणायचं आहे आणि त्यानंतर ते तुळशीपत्र तुम्ही तुमच्या तिजोरीत देखील ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला श्री विष्णू सहस्रनाम म्हणायचं, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र देखील तुम्हाला म्हणायचा आहे. श्री विष्णू सहस्रनामावली हे देखील तुम्ही म्हणायची आहे. त्यानंतर जन्माष्टमी ही जन्माष्टमी ही साजरी करण्यात अत्यंत उत्साहपूर्ण असा हा सण आहे. बाळकृष्णाच्या रूपात त्यांच्या लीलाचे आयोजन किंवा झोपाळा सजवणं, नंदोत्सव रात्री बारा वाजता बारा ते बारा एकोणचाळीसच्या दरम्यान तुम्हाला हा सोहळा आनंदाने साजरा करायचा आहे. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुमच्या मुलांच्या हातून गाईला खाऊ घालायची आहे ही वस्तू आणि सर्व अडचणीतून नक्की मार्ग मिळणार आहे. दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामीसमर्थ.